मित्रांनो, हा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा नाचा आणि आज या नाच्याची महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांनी खरेदी केलेली आहे.
या इथं, या इथं जाऊ. मालक नमस्कार.
दादा नमस्कार. अं, कशी काय झाली आज खरेदी?
चांगली झाली.
म्हणजे तुम्ही दिलेला आहे.
आम्ही दिलाय नाना.
सकाळी तुमचा माझ्या मते नाचा आणि घरचीच गाडी पळवली, घरच्या गाडीने गट पास केलेला, सेमीसाठी आलेली.
हो हो गट
आणि विठ्ठल नानांची कशी काय नजर आली याच्यावरती?
विठ्ठल नानाला आवडलाय तो बैल.
हा
तो संभाजीनगरला आले होते नाना, तर त्यांनी पळताना गाडी बघितली होती.
बर.
तर नाना म्हणे मला आवडलाय म्हणे, मला बैल पाहिजे. आम्हाला बैल द्यायचं नव्हतं, पण विषय असा झाला की चांगल्या धावणीत चाललाय बा बैल, म्हणून आम्ही नानांना खुशी खुशी बैल दिलाय.
नाना आता हे बैलगाडा क्षेत्रातलं सगळ्यात मोठं नाव आहे सध्या, त्यामुळे तुम्हाला पण असं काय वाटलं नसेल की हा बैल म्हणजे तुम्ही ऑलमोस्ट घरीच दिल्या गत आहे.
सगळे हा सगळ्यात मोठा नाही त्याच्यामुळं हो घरीच दिला, असं अशा ठिकाणी बैल दिला.
बर, काय आता व्यवहार कसा कसा झाला सांगू शकता?
नाही नाही, व्यवहार आमच्या आमच्यात आहे.
बर, तुमच्या तुमच्यात झालेला आहे.
हा, आम्ही नानाला पण नाही नाराज केलं आणि आम्ही नाना आम्हाला पण नाराज नाही केलं.
हा, आता सकाळी तुम्ही बाईट मध्ये सांगितलेलं की नाच्या बऱ्यापैकी फक्त दोन तीनच तीन फेऱ्याच्या मैदानात पडलेला आहे.
हा,
आता नानांकडे आल्यानंतर तुम्ही काय अपेक्षा ठेवताय की नाच्या कुठले कुठले रेकॉर्ड घेऊ शकतो?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की नानांचं नाव वरती न्यायला पाहिजे आणि आमचं पण न्यायला पाहिजे, आणि नक्कीच नेईल तो.
चालेल चालेल चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नानांनी ही नाच्याची खरेदी केली, काय गोष्टी बघितल्या हो याच्यामध्ये?
नानांनी एक दोन वेळा बघितलं होतं जाऊन.
हा
अं, त्यांचं संभाजीनगरला जाऊन अं, बसून व्यवहार झाला होता. आजची तारीख ठरली होती आजच्या वडकीच्या मैदानात पळण्याचे. दोन दिवसापूर्वीच बैल आला होता इथे पुण्यात आपल्या इथे मॅडमच्या गोट्याला.
हा बर.
आणि आज अं, दोन नंबर गटात अं, सात नंबर तासावर गाडी पळाली. गट अं, अंतराने काढला, एक दीड छकड्याने गट काढला. थोडस गटाला काय झालं, थोडस पायाला लागल्यामुळे जरा सेमीला जरा थोडस हे झालं, नाहीतर आज अं, शंभर टक्के सेमी पण काढला असता बैलाने.
आणि हिंदकेसरीचा मानकरी सुद्धा झाला असता.
शंभर टक्के शंभर टक्के झाला असता बैल.
गटाला पण नानांनीच गा- गाडी मारली.
हा, गटाला पण नानानीच गाडी चालवली आणि सेमीला पण गाडी नानानीच चालवली. पण काय झालं, जरा थोडस जास्त लागल्यामुळं थोडस पायाला जास्त लागले, पण ते बघू आता एक दोन दिवसात अं, आहे घरी गेल्यानंतर.
बर, आता आपल्या दावणीला टोटल किती बैल असतील तिथं?
आता दावणीला छोटा सर्जा एक आहे, अं, आताची एक नवीन खरेदी कलिंदर एक आहे, आणि आज अं, नाच्यात चालू नाच्यात चालू.
कलिंदर आहे. नाचा एक येतोय आपल्याकडे. आपल्याकडे ना आल्यानंतर नाव नाच्याचं हेच राहणार आहे, नाव बदलणार आहे.
नाही, नाव बदलणार आहे आम्ही, नाव बदलणार आहे.
साधारण काय कल्पना?
जरा अं, सगळे अं, पोर आहेत सोबतचे, जे बैला बरोबर आमची टीम आहे नानांची, ते सगळे मिळून ठरवू आणि एक नाव त्याचं करू दुसरं नाव.
बर चालेल. आता दादा अगोदर हा तिथं सगळ्यात जास्त बिनजोड आणि घोडा बैल मध्ये पळलाय की काय?
नाही नाही, घोडा बैल नाही, सेकंड काट्यावरती आणि बिनजोड मध्ये.
सेकंद काट्यावरती पळलेला आहे. बर दादा, आता आपल्याकडे सगळ्यात जास्त तीन फेऱ्याची मैदान होतात, आता ह्याचं कशा प्रकारे ट्रेनिंग चालू करणार?
हो हो.
अं, एक आता तरी सध्याला ती पायाची जखमेचं जरा थोडंसं कव्हर करणार आहे आणि एक सत्ता सत्तावीस तारखेपर्यंत जर अं, पायाचं कव्हर झालं तर पुसेगावच्या मैदानात शंभर टक्के बैल आपल्याला पळताना दिसेल.
नाचा आपल्याला पुसेगावच्या मैदानात.
शंभर टक्के हो.
मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर यांची ही नवीन खरेदी, छत्रपती संभाजीनगरचा नाचा आपल्याला जर त्याच्या पायाची जखम बरी झाली तर पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल आणि गाडीला स्वतः नानाच बसणार. अं, आता ह्याचा आपल्याकडं अं, समर्थ समृद्धी कॅटल फीड आहे, मग याला पण त्याचाच खुराक चालू होणार, कारण अं, संभाजीनगरवाल्यांचे खुराक थोडे वेगळे असतात, आपल्याकडे आल्यानंतर घाटावरचे खुराक थोडेसे बदलले जातात.
हो, समृद्धी काय शंभर टक्के हो, शंभर. हो.
मग आता अपेक्षा काय काय ठेवायच्या चाहत्यांनी पुसेगावच्या मैदानामध्ये?
चाहत्यांनी अपेक्षा एवढी ठेवायची की नानांवर विश्वास ठेवा. अं, येणाऱ्या काळात नाना तुम्हाला शंभर टक्के नाराज करणार नाहीत आणि चाहत्यांचं सगळ्यांचं म्हणजे समाधान होईल असं शंभर टक्के काम करतील नाना.
बर, अजून एक मागच्या चार पाच दिवसापूर्वी मुलाखत आलेली मिलिंददादा पाटील यांची की बुंगा सुद्धा नानांकडे येतोय वाटतं, कधी येणार आहे?
हो हो येईल. आता म्हणजे एवढी कल्पना नाही, पण येणार आहे. आज काहीतरी त्यांच्या घरी अं, अं, काहीतरी श्राद्ध आहे, त्याच्यामुळे भुंगा आज पळू शकला नाही.
वर्ष श्राद्ध होतं ते. हा,
पण सत्तावीस तारखेच्या मैदानासाठी नानांकडे शंभर टक्के भुंगा येणार आहे.
अं, पुसेगाव हिंदकेसरीसाठी तो बुधमध्येच उतरणार आहे.
हो हो, शंभर टक्के नानांच्या गोट्या उतरेल.
बर, म्हणजे आता बुंगा असणार आहे, नाचा असणार आहे, कलिंदर आहे, छोटा सर्जा, चार चार असणार आहेत आपल्याकडे.
हो हो, कलिंदर आणि छोटा सरजा चार चार आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा. आणि नानांना सुद्धा आमच्या शुभेच्छा कळवा, नाना आम्हाला मुलाखतीला गावले नाहीत आज.
आज काय झालं जरा दिवसभर गडबडीमुळे जरा नानांना थोडस.
हा, चालेल.